ॲबरस्टविथला आल्यानंतर हे जे मंडळी आपल्यासोबत आपल्याला भेटलेले, हे आहेत कोकणातले, हे आहेत नागपूरचे, हे पण आहेत कोकणातले, ह्या पण आहेत कोकणातल्या आणि ह्या पण आहेत कोकणातल्या. तर समुद्र पाहिल्यावर साहजिकच त्यांच्या मनात प्रश्न येतो. तर तो प्रश्न त्यांनी मला आत्ता विचारला. मी असा विचार केला की आपण आता थेट त्यांच्याकडेच जाऊया आणि त्यांना विचारायला सांगूया. काय होता हो तुमचा प्रश्न?
सुरमई मिळते का हो इथे?
इथे सुरमई पाहिजे त्यांना. तुम्हाला काय पाहिजे सर?
आम्हाला काय पाहिजे?
पॉम्फ्रेट, बांगडा पाहिजे, पॉम्फ्रेट पाहिजे, बोंबील पाहिजे, ओला जवळ.
बांगडा, पापलेट. ओला जवळ.
अरे राम, आता कसं आहे, आपण इंग्लंडमध्ये, इंग्लंड देशामध्ये आपण, सॉरी wales देशामध्ये आपण आता, हा म्हणजे यांचं एकच आहे सगळं, ठीक आहे. पण अशा ठिकाणी या गोष्टी मिळतात का, याचं ह्या गोष्टी एक्सप्लोर करायला आता आशिष तयार आहे. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं सगळ्यांचं wales देशामध्ये, wales देशाच्या व्हिडिओच्या तिसऱ्या भागामध्ये आणि माझ्या चॅनलमध्ये. नमस्कार मंडळी, wales देशामध्ये तुम्ही माझ्यासोबत फिरताच आहात. पहिल्या भागात आपण बघितलं मॅग्नॉक्स तळ, दुसऱ्या भागात बघितलं आपण इरिरी नॅशनल पार्क जी निसर्गाने परिपूर्ण होती, आणि आता ॲबरस्टविथला जाण्याचा हा सुंदर रस्ता जो देखील निसर्गाने परिपूर्ण आहे. आता आपण ॲबरस्टविथमध्ये शिरलो आहोत, wales देशामध्ये. इथे आल्या आल्या जाणवलं की आपण समुद्राच्या बाजूला आहे, कारण घरांची रचना, रंगरंगोटी. आम्ही बरेच ठिकाणी फिरलो इंग्लंडमध्ये, मग ब्रायटनला असू द्या किंवा इतर बीचेस देखील बघितले, अगदी नॉर्दर्न आयर्लंडला देखील. पण तुम्ही बीचच्या जवळ किंवा समुद्राच्या जवळ आलात ना की तुम्हाला घरांची रचना साधारण सारखी दिसायला लागते. म्हणजे त्याची रंगरंगोटी, त्यांचा प्रकार, हे सगळं सारखं वाटतं. तर आता तुमच्या लक्षात आलं असेल की आपण ॲबरस्टविथला पोहोचलोय, समुद्राच्या जवळ पोहोचलोय आणि आपण आता ॲबरस्टविथ बीचला जाणार आहोत. दिसला का समोर समुद्र? आता आपण ॲबरस्टविथ बीचच्या इथे पोहोचलोय. सुदैवाने आम्हाला बीचच्या लगतच पार्किंग मिळाली, नाहीतर पार्किंग मिळणं सगळ्यात कठीण काम आहे इथे, कारण पर्यटक आलेले असतात आणि सगळ्यांनी गाड्या लावून जागा आपली आपली घेतलेली असते. त्यामुळे इथे पार्किंग मिळाली हे नशीबच समजतो आम्ही.
माझं काळं स्वेटर परत एकदा हरवलंय.
Oh, Harika,
Huh?
what did just happen?
Uh, she forgot her black cardigan again.
Oh, so bad. I'm feeling so bad about it. ह्या समुद्रकिनारी शांत बसून आजोबांच्या आयुष्याची गोळाबेरीज सुरू असेल का? मंडळी, आम्ही आता ॲबरस्टविथला आलोय.
हो.
ॲबरस्टविथला आल्यानंतर इथे साधारण इथे जे मंडळी आपल्या सोबत आपल्याला भेटलेले, हे आहेत कोकणातले, हे आहेत नागपूरचे, हे पण आहेत कोकणातले, ह्या पण आहेत कोकणातल्या आणि ह्या पण आहेत कोकणातल्या. तर समुद्र पाहिल्यावर साहजिकच त्यांच्या मनात एक प्रश्न मिळतो, प्रश्न येतो. तर तो प्रश्न त्यांनी मला आत्ता विचारला. मी असा विचार केला की आपण आता थेट त्यांच्याकडेच जाऊया आणि त्यांना विचारायला सांगूया. काय होता हो तुमचा प्रश्न?
सुरमई मिळते का हो इथे?
इथे सुरमई पाहिजे त्यांना. तुम्हाला काय पाहिजे सर?
आम्हाला काय पाहिजे?
पॉम्फ्रेट, बांगडा पाहिजे, पॉम्फ्रेट पाहिजे, बोंबील पाहिजे, ओला जवळ.
बांगडा, पामफ्रेट. ओला जवळ.
अरे राम, आता कसं आहे, आपण इंग्लंडमध्ये, इंग्लंड देशामध्ये आपण, सॉरी wales देशामध्ये आपण आता, म्हणजे यांचं एकच आहे सगळं, ठीक आहे. पण अशा ठिकाणी या गोष्टी मिळतात का, याचं ह्या गोष्टी एक्सप्लोर करायला आता आशिष तयार आहे. शोधायला निघूया का आपण? मिळणार नाहीये पण तरी
तू कॉफी घे चल.
हो, मी कॉफी पण घेईल.
लाईन, मी लाईनला राहतो, तू काय ते कर.
इथे आल्यावर मला, आम्ही ब्रायटनला फिरायला गेलो होतो, तर त्या ब्रायटनचे यूट्यूबवर मी व्लॉग्स टाकले, व्हिडिओज टाकलेत, ते नक्की बघा. तिथे गेल्याचीच आठवण आली मला. असं वाटत होतं त्याच ठिकाणी आपण परत फिरायला आलो, कारण रचना अगदी सारखी होती. या आईस्क्रीम खायला. हरिका, तुझं झालं?
हो, माझा स्ट्रॉबेरी फ्लेवर होता.
हम्म, चला पुढे अजून भरपूर खाऊ आपण. मी जसं तुम्हाला मघापासून सांगतोच आहे की इथली रचना साधारण सारखीच असते, तेच इथे अनुभवायला मिळालं. आम्ही ब्रायटन पेअरला फिरायला गेलो होतो, तर ब्रायटन पेअर देखील असंच होतं. म्हणजे साधारण समुद्राच्या आतपर्यंत त्यांनी बांधकाम केलेलं असतं. त्या ठिकाणी वेगवेगळे गेमिंग झोन असतात, रेस्टॉरंट्स असतात, म्हणजे तुम्ही आत जात जात मजा करू शकता आणि तिकडनं बाहेर पडून शांततेत समुद्र बघू शकता.
इथल्या पियरमध्ये फिरून आल्यानंतर लहान मुलांना आम्ही थांबवू शकणार नव्हतो समुद्रात खेळण्यापासनं, कारण वातावरणच इतकं छान होतं की प्रत्येकाला इच्छा होत होती, हां मला सोडून, हां त्यामुळे सगळे लहान मुलं इन्क्लुडिंग स्नेहल तिथे खेळायला गेले.
व्हिडिओ बघ किती चांगले.
पडला गॉगल. आणि मग ॲज युजल फोटोज काढून घेण्याचा कार्यक्रम. बीचवर एकंदरीत मस्ती आणि धमाल केल्यानंतर दिवसभराचा प्लॅन सक्सेसफुल झाल्यानंतर आता आमचा प्रवास सुरू झाला आहे आम्ही जिथे राहणार होतो त्या घराच्या दिशेने, म्हणजेच एअरबीएनबीच्या दिशेने. एअरबीएनबी बुक करताना आम्ही जरा आउटस्कर्ट्सला बुक केलेलं, कारण खूप शांततेत राहायचं होतं, निसर्गाच्या कुशीतच राहायचं होतं असं म्हणा. आभाळ भरून आलं होतं, काळे ढग दिसायला लागले होते, त्यामुळे मला जरा असं वाटायला लागलं होतं की रात्रीच्या वेळेला मोकळं आकाश मिळेल का, चांदणं दिसेल का? या सगळ्या प्रश्नांचं उत्तर तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी मिळेल, तोपर्यंत व्हिडिओ नक्की बघा. आता आपण झाडांच्या बोगद्यामधून जाणार आहोत. आहे की नाही हा सुरेख नजारा? आणि तिथून बाहेर आल्यानंतर आ हा हा.
घराकडे जाताना बराच काळ आमच्यासोबत समुद्र होता, त्यामुळे गाडी चालवताना कंटाळा प्रकारच नव्हता. मस्त व्ह्यू होता, मस्त सीन होता सगळा.
पण ते मला बोनेट येतं खूप.
येऊ दे ना ठीक.
हे आमचं घर आहे आणि हे आमचं घर होणार आहे. आणि ते पण माहितीये का, आम्ही एअरबीएनबी ला आलोय.
हो का? आजच्या दिवसासाठी. हो का?
हो.
बघू कोण बोलतोय.
What? What?
उचला एकदा.
फायनली फायनली संध्याकाळी साडेसात वाजता पोहोचलोय आपण.
What are you saying?
सकाळी नऊचे निघून ना,
साडे नऊ वीस, नऊ पंचवीस.
नऊ वीस नऊ पंचवीसचे निघून.
आता घर दाखव.
हा, आता घर दाखवू आपण.
हम्म.
मंडळी, हे आहे आम्ही बुक केलेलं एअरबीएनबी. समोर छान गार्डन होतं. आम्ही नऊ जण राहू शकू इतकं मोठं घर होतं. एंट्री केल्या केल्या किचन होतं. ही लिव्हिंग रूम होती. आता इथनं आपण आत जाऊया. ही एक महत्वाची रूम, ही अति महत्वाची. हामी ही एक बेडरूम होती, अजून एक बेडरूम होती आणि इथे तीन बेड होते, त्यामुळे झोपायला प्रश्नच नव्हता. सगळे किचनमध्ये शिरले बघायला काय काय आहे काय नाही, कारण भुकाही लागल्या होत्या आणि चहा प्यायचा होता सगळ्यांना. चहा पिऊन तरतरी आल्यानंतर आता सुरुवात झाली आहे ती रात्रीच्या जेवणाची सोय करायची. त्यामुळे सगळेजण कामाला लागलेत. आम्ही बार्बिक्यू करणार आहोत, ते नक्की बघा.
कोण चेक करायचं? झालंय, त्याचा रंग आला. ती बघ ती काय करते मीनल.
मंडळी, तयारी बघा, तयारी बघा. धुवा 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 धुवा.
क्वाईट आवर्सचं काय टाइम आहे? क्वाईट आवर्स नको नको नको. अरे वीस मिनिटं तरी मिनिमम लागणार. आपण पाच मिनिटं घराच्या आत काय
मंडळी, फुल धुवा धुवा आहे. बार्बेक्यूचा अजून काय माहित नाही होणार आहे का नाही, बघत राहा. यशस्वीरित्या बार्बिक्यू सुरू झालेलं आहे आणि त्याच्यावर जेवण बनवणं देखील सुरू झालंय.
पनीर आणि काय अननस.
अननस, पनीर आणि शिमला मिरची, कांदा.
जाग.
आणि पाठवलं होता
ए, हे काय करू? मसाला टाकून देऊ का बर्नर आहे?
बार्बेक्यू चालू आहे, बार्बेक्यू.
हो, टाक टाक टाक. होऊन जाऊ दे.
पण तो
दिला की ग.
मंडळी, आता आहे ना रात्रीचे बारा वाजलेत आणि आम्ही बाहेर बार्बेक्यू केलं, मस्त जेवलो त्याच्यावर. पण आकाश जे दिसतंय ना आकाशाचं, म्हणजे हे नशिबाने दिसतंय इतकं सुंदर आकाश. आणि युकेमध्ये प्रकर्षाने आम्हाला इतकं स्पष्ट आणि इतकं छान तारे कायम दिसलेत. दुर्दैव असं आहे की मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवू शकत नाही, पण मी फोटोज काढलेत ताऱ्यांचे. इतकं देखणं, इतकं छान आकाश आहे आजचं, पूर्ण मोकळं आहे. नुसत्या डोळ्यांनी आम्ही इतके सॅटेलाइट्स बघितलेत, काही स्नेहलने तारे तुटताना बघितले. इतकं छान, म्हणजे इथे जर कॅमेरा सेटअप केला ना प्रॉपर, तर गॅलेक्सी कदाचित दिसू शकते इथनं. इतकं भारी वाटतं हे सगळं आकाश बघायला. हे बघ, माझ्यासमोरून अजून एक सॅटेलाइट चाललाय, पण यार तुम्हाला दाखवू शकत नाही यार, हे दुःख आहे. पण फोटोज टाकतो मी, नक्की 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 बघा आणि तुमच्या प्रतिक्रिया कळवा मला. तुम्ही मस्त हे आकाश तर बघाच, पण त्यासोबतच व्हिडिओ कसा वाटला ते मला कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि आपल्या चॅनलला नक्की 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 सबस्क्राईब करा.